कागल इथं महामार्गाच्या सेवा रस्त्यावर बीएसएनएल कार्यालयासमोरील भुयारी मार्गात पडलेला खड्डा अखेर मुजवण्यात आला. याबरोबरच मुरगुड नाक्याजवळही खड्डा मुजवण्याचं काम करण्यात आलं. त्यामुळे वाहन चालकांना होणारा त्रास थांबण्यास मदत होणार आहे. कागल इथल्या बीएसएनएल कार्यालयासमोरील भुयारी मार्गासमोर मोठा खड्डा पडला होता. गेल्या पावसात पडलेला हा खड्डा अनेक वेळा मुजवण्यात आला होता. मात्र भुयारी मार्गातील पाण्याचा निचरा होत नसल्यानं हा खड्डा मुजवून वारंवार उखडला होता. या खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता होती. त्यामुळे बी न्यूजनं या खड्ड्याच्या संभाव्य धोक्याबाबत बातमी प्रसारित केली होती. महामार्गाची देखभाल करणाऱ्या Roadway Solution Infra India Private Limited कंपनीनं त्याची दखल घेऊन भुयारी मार्गासह मुरगुड नाक्याजवळ पडलेला खड्डा मुजवण्याचं काम हाती घेतलंय. त्याप्रमाणे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी खड्ड्यातील पाण्याचा उपसा करून हा खड्डा खडी आणि डांबराच्या सहाय्यानं मुजवण्यास सुरुवात केली आहे. हा खड्डा वेळेत मुजवल्यानं वाहन चालकांना होणारा त्रास थांबणार आहे.